नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन हा लवकरात लवकर याचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर आता शासनामार्फत सुरू करून देण्यात येत आहेत. तर याची जी काही डिटेल्स आहे, याचा उद्देश काय आहे, यासाठी कोणकोणत्या योजना आहेत व याची ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख मी शेवटी सांगणार आहे व पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, पाहू शकता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन याचा जो काही प्रोजेक्ट आहे तो आपण आता पाहणार आहोत. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनचा उद्देश जो आहे तो तुम्ही पाहू शकता. यामध्ये जागतिक बँक सहायता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन राबविण्यास मंजुरी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनमध्ये समाविष्ट जिल्हे एकवीस छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, नाशिक व प्रकल्पाची किंमत अंदाजित सहा हजार कोटी रुपये अशी असणार आहे. व अप्पर मुख्य सचिव कृषी यांच्या अध्यक्षतेखाली गाव निवड समितीचे गठन. व्हिडिओ जो आहे तो बराच मोठा होणार आहे, तर व्हिडिओला थोडं स्किप न करता पूर्ण माहिती पुरेपूर पहा. याची पी पी टीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये प्रकल्पातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव गावाची निवडीस मान्यता आलेली असून त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनचा उद्देश शेतातील उत्पादक आणि शाश्वतता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढविणे, पाण्याचा कार्यक्षम वापर वाढवण्यासाठी उपाययोजना करणे, जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी संवर्धित शेती पद्धती आणि इतर उपायाचा अवलंबन वाढविणे, शेतीमधील कर्ज उत्सर्जन कमी करणे, जमिनीचे आरोग्य व्यवस्थापन, संवर्धित शेती, पौष्टिक तृणधान्य उत्पादनावर भर, कृषीपूरक उद्योगास प्रोत्साहन, हवामान अनुकूल तंत्रज्ञानासाठी विविध संशोधनाची संस्थेबाहेरील भागीदार करणे. त्याचबरोबर या गावाची निवड व समितीच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे पण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. या पी पी टी फाईलमध्ये सांगितलेले आहे. एकूण गाव, त्यांची जी काही समिती आहे ते समितीचे पद वगैरे सर्व काही यामध्ये दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला शॉर्टकटली सांगणार आहे. त्याचबरोबर प्रकल्प दोन करता गावाची निवड निर्देशांक, जे निर्श निर्देशांक घटक आहेत ते तुम्ही पाहू शकता.
व त्याचे गुणवत्ता काय आहे ते पण पाहू शकता. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत व त्या तालुक्यामध्ये एकूण गाव किती आहेत व टप्पा दोनमध्ये किती गावं घेतले आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर प्रकल्प क्षेत्राचे ठळक वैशिष्ट्ये जे आहेत ते साईटला तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहायची असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. प्रकल्प अंमलबजावणीची व्यवस्था जी काही आहे तुमची संघटना प्रकल्प संकुलन समितीपासून ते तुमच्या ग्रामपंचायतपर्यंत पूर्ण प्रोसेस जी आहे ती अशा पद्धतीने राहणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर गतिमान प्रकल्प दोन टप्पा याची गतिमान कशा पद्धतीने आहे, म्हणजे याची या योजनेची जी गती आहे ती कशी आहे याचे पूर्ण डिटेल इथे वाचू शकता तुम्ही. त्याचबरोबर प्रकल्पातील घटक व उपघटक हे पण तुम्ही इथे पाहू शकता, वाचू शकता. व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला जास्त जी काही माहिती आहे ती वाचवून सांगू शकत नाही आहे, पण मेन मेन मुद्दे जे आहेत ते मी सांगणार आहे व व्हिडिओची ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे ती शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर तुम्ही उत्पादनातील वृद्धीसाठी समाधानाचा कार्यक्षम वापरा, यामध्ये तुम्ही पाहू शकता कृषी उत्पादन पद्धतीची कार्यक्षमता वाढविणे, जमीन आरोग्य सुधारणा, अन्नद्रव्य रासायनिक खते वापरायची कार्यक्षमता सुधारणा, पाण्याचा वापर कार्यक्षमतेवर वृद्धी, पाण्याची उपलब्धता वाढविणे व सिंचन क्षमता सुधारणा. त्याचबरोबर सी हा घटक म्हणजे हवामान अनुकूल तंत्रज्ञान हे पण पाहू शकता. त्याचसोबत काटेकोर शेती पद्धतीद्वारे कर्ब उत्सर्जन कमी करणे, त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. त्याचसोबत शेतातील किफायतशीरपणा वाढविण्याचे उपाय जे काही उपाय आहेत ते तुम्ही पाहू शकता. संस्थात्मक बांधणी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम हे सुद्धा पाहू शकता. मृद व जल धारण उपचार याच्याविषयी माहिती घेऊ शकता. त्याचसोबत हा एक मेन पॉईंट आहे, प्रकल्प गावामध्ये राबविण्याच्या बाबी, वैयक्तिक लाभासाठी घटक घटक जे काही घटक आहेत त्या घटक तुम्हाला मी आता सांगणार आहे. पाच हेक्टरपर्यंतच्या जमिनीधारकांसाठी अनुदान डी बी टीद्वारे, म्हणजे जे काही पाच हेक्टरपर्यंत जमीन आहे त्या शेतकऱ्यांना अनुदान जे आहे ते डी बी टीद्वारे प्राप्त देण्यात येणार आहे. जमिनीचे आरोग्य वृद्धी व कर्बग्रहण ही याची जी काही आहेत, जसं की वृक्ष लागवड, बांबू लागवड, फळबाग लागवड, जीवाणू खत निर्मिती, गांडूळ खत, नाडेप खत निर्मिती, सेंद्रिय खत निर्मिती, स संवर्धित शेती, पुनर्भरण, जलसंचय का व कार्यक्षम वापर, त्यामध्ये पाहू शकता विहीर पुनर्भरण, शेततळे, शेततळे अस्त्रीकरण, नवीन विहीर, विद्युत मोटार, पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन. त्याचसोबत व्यापार शेती, कृषीपूरक उद्योग यामध्ये पण शेडनेट, पॉली हाऊस, बीज बीजोत्पादक, शेळीपालन, रेशीम उद्योग, मधुमक्षिक पालन, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, परसातील कुक्कुटपालन अशा प्रकारचे जे काही घटक आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत.
त्याचसोबत शेतकरी गट, उत्पादक गट, कंपन्या सहाय्यक हे कुठल्या योजना वापरू शकतात हे पाहू शकता. गोदाम उभारणी, प्राथमिक प्रक्रिया उद्योग, कृषीपूरक उद्योग, कृषी अवजारे बँक अशा प्रकारची माहिती जी आहे ती आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, याची पूर्ण पी पी टी जी आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये या पी पी टीची लिंक देणार आहे. तर मित्रांनो, ही जी ऑनलाईन अर्ज करण्याची डेट जी आहे ती मित्रांनो लवकरात लवकर शासनामार्फत ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. याचा जो काही वेबसाईट आहे ऑनलाईन नोंदणीची त्याच्यावरती सध्या जे काम आहे ते चालू आहे. त्यामुळे जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज सुरू करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. धन्यवाद मित्रांनो.